आणि आता इथं मी सुद्धा मस्त अशी रेडी झाले होते. अ, कुठं पण गेलं ना म्हणजे माझं एक मनाची म्हणजे समजूत आहे की आपण कुठे जरी गेलो, कुठे जरी पोस्टिंग आली ना आपली, तरी पण म्हणजे आपला महाराष्ट्रातील आपले जे म्हणजे रीतिरिवाज असतात, आपली जी परंपरा आहे ती कधीच सोडायची नाही. इथे आता आहे ना म्हणजे सर्व काही झालं आणि आता आमचा आहे ना फोटोशूट चालला होता. मस्त असे व्हिडिओ वगैरे आणि फोटो वगैरे घेतली. इतकी म्हणजे खूप सारी मस्ती केली हळदी कुंकाच्या कार्यक्रमात, खूप म्हणजे खूप मजा आली. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? तर चला आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या ह्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तर चला आजचा vlog करूया सुरू. तर आजचा म्हणजे vlog असा खूप असा स्पेशल आहे, यामुळं शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. तर आजचा म्हणजे ना फर्स्ट टाईम माझा आहे म्हणजे इकडे नागालँड म्हणजे दिमापूरमध्ये येऊन आपला हळदी कुंकाचा असा अ, कार्यक्रम ठेवला होता मी छोटासा असा आपल्या घरी. अ, तसा म्हणजे मी तो गावाकडे केला होता, पण अ, त्यावेळी इतका बायका तिथं होत अ, न अ, नाही आल्या, तर यामुळं म्हटलं की इथं पण आल्यासरशी ठेवावा, कारण की बायका पण खूप आहेत आणि त्याच निमित्ताने म्हणजे देवपूजा चालली होती. अ, घरातलं आहे ना सगळं स्वयंपाक वगैरे सगळं काही मस्त असं आवरून घेतलं होतं. आज आहे ना लवकरच उठलेली होते, कारण की म्हटलं सगळे कामं आवरून लवकर बसलेलं बरं, कारण की बाकीचं म्हणजे डेकोरेशन वगैरे पण काही थोडंफार करायचं होतं. एवढं मोठं नाही पण छोटासाच कार्यक्रम होता, पण तरीसुद्धा म्हटलं आपलं जेवढं होईल तेवढं केलेलं बरं. यामुळं म्हणजे ना, अ, सकाळी लवकरच उठले होते, सगळं काम आवरून घेतले आणि मग देवपूजा केली, डोक्यावरून पाणी घेतलं, मग नंतर देवपूजा केली मस्त अशी. तर एक म्हणजे देवपूजा जर म्हणजे केली नाही ना तर म्हणजे दिवसभर ना संपूर्ण कामच आहे ना म्हणजे अधुरच वाटतं माणसाला. यामुळे आहे ना माझी आता तरी इकडं आल्यापासून ना मी रेग्युलर धरले की स दररोज अशी देवपूजा सकाळी केली ना तर मनाला दिवसभर अशी शांती पण भेटती आणि छान पण वाटतं आणि खूप फ्रेश असं घर पण चांगलं फ्रेश वाटतं आणि दिवस पण चांगला जातो. यामुळे आता आम्ही दररोज देवपूजा करतो आणि आमच्या आरू मॅडमला घेऊनच मग, कारण की तिलासुद्धा म्हणजे ना जे आपण फॉलो करतो ते सुद्धा म्हणजे लेकरांनाचं आपलं अनुकरण करून करतात ते, आणि ते पण हेच फॉलो करतात. तर आरूसुद्धा बरंच आमचंच काय आता हे करते, देवपूजा करून चांगलं मस्त देवबाप्पा करते. आणि हे फौजी गेले होते मार्केटला सकाळीच. अं, म्हणजे ना मी पाच ते दिवशी गेलते ना जेव्हा मी मार्केटला वाणाच्या वस्तू आणायला, तर त्यावेळी मी पाचच आणले होते डबे आणि अं, म्हणजे लंच बॉक्स त्यांना देण्यासाठी, पण एक त्यात ॲड झालं होतं अजून एक ताई, त्यामुळं त्यांना जावंच लागलं. आणि त्यांना म्हटलं जा आणि दुसऱ्या वस्तू आणण्यासरशी ना मग तो पण एक डबा घेऊन या अजून, कारण की एकाला म्हणजे वेगळं देणं बरोबर नाही वाटत ना यामुळं. तर त्यामुळं ते गेले होते मार्केटला. तर त्याचबरोबर ना त्यांनी मस्त अशी ना कढईसुद्धा आणली होती.
कारण की आहे ना म्हणजे आपण जी नवीन शेगडी घेतलेली आहे ना तिच्यावर म्हणजे आपले भांडे कसे गॅसवर बसते नाही तर तर असे येतं सगळे ना, आणि त्यावर एकदम असे सपाट तळ पाहिजे त्याचं असं पाहिजे. तर यामुळे आहे ना फौजींनी काय केलं, त्याच दिवशी गेलतो तेव्हा काय आणलं म्हणजे आणायला जमलं नाही, म्हणजे मी घेतलं होतं पण त्याचं काय बिलिंग पास झालं नाही, काहीतरी इश्यू होता त्याचा, तर त्यांनी ते रिटर्न घेतलं. मग म्हटलं जाऊ दे आता पुन्हा वरती जा आणा, मग नव्हतं आणलं आम्ही त्या दिवशी. तर मग आता त्यांनी त्यांच्या लक्षात होतं तर आणलं, एक छोटीशी कढई आणली, त्यात असं चार पाच माणसांची भाजी होऊन जाईन. तर मग ती अशी छोटीशी एक एक कढई आणि हे आरूच्या हातात जे आहे ना ते एक म्हणजे चहा करण्यासाठी किंवा काही पण आरूचं खायला वगैरे पण होऊन जाईन त्यात असं मस्त छोटंसं. आणि हे एक असं दोन्ही आणलं होतं आणि एक आट्याची पिशवी आणली होती. तर आता इथला आता राशनचा आटा महिन्याला भेटतो, तर म्हणजे महिनाभर काय जात नाही ना एवढा एक पोळा यामुळं. आणि आता म्हणजे ना आरू मॅडमला आणलं होतं ती एक पाटी आणि पेन्सिल, म्हणजे त्या दिवशी आम्ही मॉलला गेलतो ना त्यावेळी पण एक पाटी पेन्सिल आणली होती, ती होती दोनशे रुपयाची. पण ती कशी आहे ना त्याचं आहे ना म्हणजे एक के स्केच पेन होता त्यावर उघडायला, तर तो तो म्हणजे संपून गेला ना तर ती काही चल म्हणजे चाला ना. तर मग ही कशी आहे ना ऑटोमॅटिक आहे, म्हणजे आता लिहिलं ना तर म्हणजे हे आहे ना खोडायचं बटन आहे तिथं डिलीट मारायचं, तर डिलीट मारलं का डिलीट पण होतं, उघडलं का उघडायचं, म्हणजे काही पण लिहिलं तरी जमन त्याच्यावर. मग आणि ती कट पण करू शकतो आपण, असं आहे म्हणजे म्हणजे एकदम भारी टेक्निक आहे ही एक लहान मुलांसाठी, कारण की कसं असतं ना लहान मुलं खूप खराब करून टाकतात अशा वस्तू लवकरच. आणि आज होतं हळदी कुंकूचा कार्यक्रम इतका छान ना, तर त्यामुळे आहे ना मी गेल मी आहे ना गोडमध्ये केला होता गाजरचा हलवा, फक्त त्यामध्ये ना बदाम आणि काजू टाकले टाकायचे राहिले होते किसून. आणि हे येतं आपले म्हणजे वाणासाठी मी जे देणार आहे ना डबे, त्यामध्ये आहेत लंच बॉक्स, तर ते येतं एक सहा लंच बॉक्स आणले होते, तर ते येतं. आणि आता आहे ना मस्त असा गोड शिरा के म्हणजे गोडमध्ये काय करावं म्हटलं तर मग गाजरचा हलवा केला, होते गाजर सब्जीत आलेले यामुळं, कारण की बायका आल्यावर चहा वगैरे आणि गोडमध्ये काहीतरी घेत देता येईल असं. आणि आता सगळं म्हणजे आवरून घेतलं होतं आणि सगळं म्हणजे बाकीचं घरचंच आवरलं होतं. आता इथं बेडशीट वगैरे म्हणजे ना सेट करण्याचं काम चाललं होतं माझं, कारण की आता कसं म्हणजे घरात <laughs> वेगळंच दुसऱ्या म्हणजे बाहेरचे कोणी येणार म्हटलं ना असं, आणि कार्यक्रम असला की मग असं म्हणजे सगळं काही व्यवस्थित आणि जिथली तिथं असलं की म्हणजे छान वाटतं. आणि डेलीमध्ये पण मला अशीच सवय आहे, मी दर दोन ते दिव तीन दिवसाला बेडशीट चेंज करतच असते, कारण की आहे ना लहान लेकरं घरात असले ना मग सारखं काही ना काही म्हणजे त्यावर खाणं पिणं राडा होत असतो यामुळं. तर दोन तीन दिवसाला होत असतं माझं चेंज करून. तर मग आज पण केलं तर लगेच. आणि माझं फेवरेट असं ब्ल्यू कलरचं बेडशीट टाकलं होतं मी, दुसरं नव्हतं टाकलं, ते व्हाईट कलरचं ना ते लवकर खराब होतं आणि एवढं उठून नव्हतं दिसत ते, त्यामुळं ना हे टाकलं माझं फेवरेट असं.
म्हटलं जास्त असं चांगलं उठून पण दिसन. तर मस्त असा ना चांगला बेड वगैरे सेट करून घेतला, चौ म्हणजे चारही बाजूंनी मस्त असं सेट करून घेतलं छानपैकी. आणि आज संपूर्ण घर आवरलं होतं मी, म्हणजे ना लादी वगैरे सगळं पुसून घेतलं होतं, बाकी पण सगळं किचनचं सगळं सगळं सेट केलं होतं एकदम मस्त. आणि हा एक आपला मस्त असा आहे ना हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी मी असं म्हणजे एक थोडंसं आपलं म्हणजे डेकोरेट केलेला आपला रूम. तर पाहू शकतात तुम्ही किती छान प्रकारे म्हणजे मी जे काही घरी आहे ना आपलं त्यातली त्यातच म्हणजे थोडंफार काय अवेलेबल होतं ना त्यातली त्यातच म्हणजे ॲडजस्ट करून घेतलं. आणि हा एक माझा म्हणजे छोटासा करंडा कुंकवाचा, तो पण म्हणजे ना मला वाणातच भेटला होता. मी मागच्याच ब्लॉगमध्ये म्हणजे तुम्हाला मी दाखवला असेल की त्यावेळी यांच्या आहे ना आत्यांनी म्हणजे मला ते वाणामध्ये दिला होता. तर मस्त असा छोटासा होता आणि इकडे येतानाच दिला होता, यामुळं मी सोबतच आणला. मस्त डिझाईन वगैरे आहे आणि छानपैकी मस्त असं सगळं डेकोरेट करून घेतलं होतं, मस्त असं सगळं आथरून ठेवलं होतं त्यांना, मग येतच असतील म्हणून. आणि आता इथं मी सुद्धा मस्त अशी रेडी झाले होते. कुठं पण गेलं ना म्हणजे माझं एक मनाची म्हणजे समजूत आहे की आपण कुठे जरी गेलो, कुठे जरी पोस्टिंग आली ना आपली, तरी पण म्हणजे आपला महाराष्ट्रातील आपले जे म्हणजे रीतिरिवाज असतात, आपली जी परंपरा आहे ती कधीच सोडायची नाही. म्हणजे आपण जी परंपरा आपली म्हणजे तिथे फॉलो करतो ना तशीच म्हणजे कुठे का असेना ती फॉलो करायची. म्हणजे साज शृंगार असो, नाही तर सणवार असो, नाही तर मग ते देवाचं काही असो, प्रत्येक ह्याच्यात. तर मी आहे ना कुठं पण असंच करते, राजस्थानला सुद्धा. तर आहे ना मी म्हणजे आहे ना अशाच प्रकारे मस्त असा महाराष्ट्रीयन स्टाईलचा मेट मेकअप केला होता, पाहू शकता तुम्ही, आपण तिकडे करतो तेव्हा म्हणजे तसाच एकदम. आणि ही माझी साडी आहे ना तर म्हणजे मी आता दुसऱ्यांदा घालते. ही माझी साडी आहे ती म्हणजे आहे ना माझी आरू म्हणजे माझी डोहाळी जेवणाची खरं म्हणायचं तर ते डोहाळी जेवणाची साडी आहे माझी. तर मला ती आत्ता घालू वाटली आणि मस्त चोपून बसती, त्यामुळं घातली लगेच. तर आता इथे बायकासुद्धा या आल्या होत्या सगळ्या. तर आता आहे ना सगळ्यांनी मस्तपैकी असं आहे ना त्यांना प पहिल्यांदा चहा वगैरे करून दिला आणि नंतर म्हणजे आहे ना गाजरचा हलवा वगैरे दि म्हणजे दिला. मस्तपैकी असं सगळं काही झालं, आवरलं त्यांचं. आणि मग त्यांना एका लाईनीत बसून घेतलं लगेच. मी म्हटलं आता सुरू करूया म्हणजे हळूहळू आपला हळदी कुंकाचा आता, कारण की आहे ना म्हणजे इथे आहे ना मी सांगन तुम्हाला त्या तीन नंबरच्या ज्या दिदी आहेत ना बसलेल्या, तर त्यांच्या मुलाचा सुद्धा आहे ना रात्री वाढदिवस होता आणि त्यांना आहे ना म्हणजे जेवण ठेवायचं होतं घरी. तर बायकांना तिकडं सुद्धा जायचं होतं म्हणजे पुऱ्या लाटून द्यायला, लाटू लागायला त्यांना, म्हणजे मग तिकडं पण जायचं होतं. तर त्यामुळे आहे ना त्या म्हटलं मग लवकर कार्यक्रम आवरून घ्या तुमचा.
तर केलं सुरू पटापटा. आणि ह्या एक नंबरच्या होत्या त्या पुष्पा दिदी, म्हणजे ना आमच्या शेजारी राहतात त्या आणि त्यांनीच माझे आयब्रो वगैरे केलेले आहेत. तर खूप अशी छान मेकअप आर्टिस्ट आहेत त्या आणि इकडं सगळ्यांचे मेकअप असो नाही तर काहीही असो ते सगळं काही करून देतात आणि खूप चांगले आहेत. आणि ह्या दोन नंबर ज्या आहेत ना त्या आहेत उज्ज्वलाताई, म्हणजे आपल्याच मराठी आहेत आणि मुंबईच्या आहेत त्या. तर त्या स्वतः एक आहे ना नर्स आहेत, म्हणजे दवाखान्यामध्ये नर्स आहेत त्या. तर आता सध्या म्हणजे काय इकडं असल्यामुळं काय जॉब करत नाही, ते तिकडं असल्यावर करत असतील. आणि ह्या आहेत तीन नंबरच्या ताई, त्यां त्यांचाच म्हणजे आज त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे. आणि चार नंबरला आहेत त्या आहेत ना पवारताई आणि या आहेत पूजाताई. आमच्या दोघींचं पण नाव ना सेम सेमच आहे. इथे लगभग आहे ना दोन तीन जणींचं आमचं ना पूजा पूजाचं नाव आहे सगळ्यांचं. तर सगळे आम्हाला चिव म्हणजे चिडवतात नाही का, म्हणतात महाराष्ट्रातल्या म्हणजे एक पूजा नाव काय तुमचं फेमसच आहे काय, सगळ्यांचं पूजा नावच आहे खूप जणींचं इथं. तर असंच काही मस्त असं आहे ना गप्पा मारत आणि एन्जॉय करत आम्ही म्हणजे काम चाललं होतं आमचं हळदी कुंकू करण्याचं. तर छान असा प्रोग्राम म्हणजे ठेवला ना घरी खूप असं म्हणजे छान वाटतं मनाला असं काहीतरी वेगळं करून आणि नवीन ठिकाणी आ येऊन असं नाही का. तर आता जे वाण वाटायचं काम चाललं होतं माझं, मस्त असे जे लंच बॉक्स म्हणजे यामध्ये ना लंच बॉक्स आहेत, लहान मुला मुलांना म्हणजे ना शाळेत नेता येतील आणि म्हणजे डबा नेता येईल, उपयोगी पडन आणि असंच आहे. तर मग मस्तपैकी आहे ना पहिल्यांदा सगळ्यांना आहे ना वाण देऊन घेतले आणि मग नंतर म्हटलं आता आहे ना उखाण्याचा कार्यक्रम करू. तर उखाण्याचं एवढं काय म्हणजे आहे ना त्या म्हणजे आता हिंदी असल्यामुळं त्यांना काही जमले नाही एवढे घ्यायला आणि ह्या ताई पण दुसऱ्या आहे ना मग एवढ्या तयारीत आल्या नव्हत्या, त्यामुळं आपले वाकडे तिकडे मोबाईलवर पाहून इकडे तिकडे घेतले आणि मी सुद्धा घेतला मग मस्तपैकी उखाणा. आता इथं सगळ्यांना वाण वाटून दिले मस्तपैकी. आणि म्हणजे त्या सगळ्यांची आमची आहे ना चर्चा चालली होती, म्हणजे त्या म्हणत होत्या की तू हे डेकोरेशन वगैरे म्हणजे छान केलं, छोटासाच कार्यक्रम ठेवला पण छान केला. तर मस्त अशा तारीफ करत होत्या. आणि त्याचबरोबर ना म्हणजे इथल्या ज्या म्हणजे आपल्या हिंदी ताई आहेत ना त्यासुद्धा म्हणजे माझा मेकअप वगैरे पाहून त्या एकदम मला म्हणत होत्या की तू एकदम आज महाराष्ट्रीयन मुलगी दिसतीये नाही का. तर मला इतका म्हणजे गर्व वाटला ना की खूप प्राऊड वाटतं आपल्याला की म्हणजे आपण महाराष्ट्रातली म्हणजे काहीतरी आपली परंपरा म्हणजे इकडे पण एक ठेवतोय, तर ती म्हणजे दुसऱ्यांना त्यांना पटती पण आहे, एवढं आवडतंय पण त्यांना. तर मस्त असं त्यांनी पण एन्जॉय केला कार्यक्रम आणि खूप नवाजलं पण. तर मग नंतर आहे ना मग सगळ्यात शेवटी ना मग सगळ्यांचं पाया पडून घेतलं. तर ह्या आहेत ह्या ताईंना ना म्हणजे पाया पडायचं म्हणजे त्या म्हणतात की तू पडू नको माझ्या पाया नाही का.
आणि आता ह्या ताईंना म्हणजे ना पाया पडण्याची परंपरा ही एक आपली एक माहीत नव्हती. तर आहे ना म्हणजे त्या म्हणत होत्या की नको पडू, तरी पण आहे ना मी म्हणजे तसंच पडून घेतलं पाया, कारण की त्यांनी शॉर्ट ड्रेस पण घातलेला होता ह्यामुळं. आणि इकडे म्हणजे ना मी जेव्हापासून आले ना तोपर्यंत तेव्हापासून तरी मी काय असे म्हणजे कपडे घालत नाही, कारण की मला ते आवडत पण नाही तर मुळातच. आणि म्हणजे आपल्या महाराष्ट्राची ती परंपरा पण नाही तसं काही घालायची, यामुळं मी आपले जे आहेत ना म्हणजे रेग्युलर टॉप्स वगैरे तेच घालते. आणि फौजींना तसं आवडत पण नाही, नंतर जर घालून दिले तर घालन पण, कारण की म्हणजे इकडं राहिलं तर थोडीफार हवस पण करून घेतली पाहिजे यामुळं. पण रेग्युलर नाही, रेग्युलर आपलं जे आहे तेच, म्हणजे आपली संस्कृती आपलं परंपरा ही कधी म्हणजे कुठं पण गेलं तरी सोडायचं नसते एक. तर मी पण अशी काही इकडं राहून ना म्हणजे आपलं सगळं काही म्हणजे धरून परंपरा ह्या यानुसारच चालते. तर मस्तपैकी शेवटी ना सगळा कार्यक्रम झाल्यावर फोटो वगैरे व्हिडिओज वगैरे मस्त असे काढले आणि बाहेर गेल्यावर काढत होतो आम्ही, घरातलं घरात तर काढलेच, पण लास्टला जेव्हा त्यांना वाटा लावायला बाहेर गेले ना तेव्हासुद्धा एक व्हिडिओ काढून घेतला लगेच. म्हणजे यांना आहे ना सगळ्यांना रील्स व्हिडिओज वगैरे काढायला आम्हाला खूप खूप आवडतं. आणि सगळ्या जेव्हा म्हणजे ना पार्टी ते इकडे तिकडे भेटतात ना तेव्हा नक्कीच असे सगळे व्हिडिओज वगैरे क काढतो आणि मस्त असं एन्जॉय करत असतो. इथे ना म्हणजे सगळ्या बायका इतक्या स्वभावाने चांगल्या आहेत ना, म्हणजे आपल्या मराठी सोडल्या तरी दुसऱ्यासुद्धा सगळ्या म्हणजे सगळ्या, कारण की ना मी इथे आलेले इतके नुकतेच दिवस झालेत तरीसुद्धा असं वाटत नाही काय म्हणजे मी अनोळखी ठिकाणी आहे का काय, कारण की त्यांच्यामुळं म्हणजे बोलायला वगैरे सगळं आपल्यासारखेच आहेत त्या. तर मस्त असं म्हणजे ना चांगलं करमतं पण. तर चला आता इथे ना सगळा कार्यक्रम संपला होता, अजून माझी खूप सारी कामं राहिली होती आवरायची. तर चला आजचा vlog इथेच संपूया. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि असंच vlogला आपल्या चांगलं खूप सारं प्रेम द्या तुमचं. तर चला भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.